Good morning friends. नागपूर महानगरपालिका डिपार्टमेंट अंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो दोनशे पंचेचाळीस पदासाठी. तर त्याचा अंतिम निकाल लागलेला आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओत आपण डिटेल्स बघणार आहे की कधी जाहिरात आली होती, किती पदं होते, कोणत्या पदासाठी रिक्वायरमेंट होत्या. तर सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, नागपूर महानगरपालिका डिपार्टमेंट अंतर्गत तेवीस बारा दोन हजार चोवीसला जाहिरात जाहिरात आली होती मित्रांनो. आणि गट क पदासाठी जाहिरात होती, सरळ सेवा भरती होती मित्रांनो. तर त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आले होते बघा. आणि एकूण पदे होते बघा दोनशे पंचेचाळीस पदासाठी ही जाहिरात होती. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते पद होते बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ नर्स परिचारिका, वृक्ष अधिकारी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असे पाच पद होते मित्रांनो. तर टोटल टोटल जे जागा होत्या दोनशे पंचेचाळीस एकूण जागा. तर त्याचा अंतिम निकाल लागलेला आहे. तर बघू शकता तुम्ही अंतिम निकालमध्ये तुमचं प्रत्यक्ष यादी आणि निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. तर इथं अशा प्रकारे बघा पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला तर हे प्रत्यक्ष यादी आणि निवड यादी जाहीर झालेले आहे. तर कोणत्या पदासाठी हे होते बघा, निकाल जाहीर झालेले बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व नर्स परिचारिका जे एन एम वृक्ष अधिकारी पदाकरिता लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती मित्रांनो. तर प्रतीक्षा यादी आणि निवड यादी जाहीर करण्यात आलेली बघा पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला. तर तुम्ही चेक करू शकता यादीत नाव आहे की नाही. बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, एकूण तीन जागा होत्या. तर त्यानुसार बघा कॅन्डिडेटचं इथं नाव दिलेलं आहे, बैठक क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर दिलेले बघा. आणि एकूण किती मार्क पडलेले बघा, एकशे एकोणपन्नास वरती त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता एक एकशे एकोणपन्नास मार्क पडलेले दोनशे पैकी. रजत माळीचं बघा एकशे एकोणपन्नास वरती सिलेक्शन झालेलं बघा. तर प्रतीक्षा आता यांची निवड झालेली आहे. आता हे वेटिंगवरती बघा. तर खाली तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज इथं दिलेले निवड को कोणाची झालेली आणि कोणी प्रतीक्षा यादीमध्ये आहे बघा, तर इथे दिलेलं आहे. आणि हे कसं सर्च करायचं बघा मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं नाव सापडत नसेल यादीमध्ये तर तुम्ही काय करायचं बघा, कंट्रोल एफ कंट्रोल एफ दाबायचं आहे. कंट्रोल एफ दाबलं की तुम्हाला या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला जे पण नाव असेल तुमचं तुम्ही सर्च करायचं आहे की नाही यादीमध्ये, निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये आहे का नाव तुमचं, तुम्ही चेक करू शकता लवकर, जेणेकरून तुमचा टाईम जाणार नाही. तर अशा बघा तर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य एक एकूण जागा होत्या छत्तीस. बघा मित्रांनो, अशा प्रकारे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेले मित्रांनो. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे निवड यादी लागलेले आहे. आपला निकाल, आपलं नाव तुम्ही लिस्टमध्ये चेक करू शकता. हे बघा नर्सिंगचं बघा इथं दिलेलं तुम्हाला निवड निवड यादी बघा. सर्व पदाचा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. दोनशे पंचेचाळीस जागेसाठी जी भरती होती सगळ्यांचाच रिझल्ट लागलेला आहे. तर तुमची जॉईनिंग पण लवकर होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो, कारण की येणाऱ्या काही कालावधीमध्ये निवडणूक हो निवडणूक होणार आहे ऑक्टोबरच्या नंतर, तर तुमची जॉईनिंग पण लवकर होऊ शकते. परत एकदा सगळ्यांचं सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. बघा तुम्ही चेक करू शकता यादीमध्ये कॅटेगरी वाईज सर्व दिलेले मित्रांनो. तुमचं बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव, डेट ऑफ बर्थ, किती मार्क पडलेले, हे सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो या यादीमध्ये. तर तुम्हाला जर रिझल्ट सापडत नसेल किंवा तुम्हाला यादी सापडत नसेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक भेटून जाईल मित्रांनो यादीची, जे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे बघा, तर ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.